हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या माहेरची यात्रा. तर मी तुमच्यासोबत आजचं माझं रुटीन शेअर करणार आहे. तर माझा आजचा हा vlog शेअर करता नक्की बघा.
तर आज आहे माझ्या माहेरची यात्रा, म्हणजे काल भर झाले. काल भर म्हणजेच पोळ्या असतात आणि आज आहे खेळणं. खेळणं म्हणजे मटण असतं. आणि ह्या ठिकाणी आचार्य आलेला आहे आणि सर्व जेवणाची तयारी आहे ती झालेली आहे. आणि सकाळपासून आम्ही सर्वजण गडबडीत होतो, कामामध्ये होतो, ते काही शूट करायला जमलंच नाही. आणि आचार्याला आल्यानंतर ह्या ठिकाणी त्यांचं शूट घेत होते. आतमध्ये बाकीची कामं चाललेली आणि त्यामुळे शूट घ्यायचं राहिलं होतं. हे स्टार्टिंग त्यांनी कशी काय केली सुरुवात जेवणाला. ते दरवर्षीचं मटण आहे ते घरीच बनवलं जातं. ॲक्च्युली आई, दादा, मी असं मिळून आम्ही सर्वजण करत असतो. आपण ह्या वर्षी मटण आहे ते जास्त होतं, 17 किलो होतं. इतर वेळी 10-15 किलोपर्यंत असतं, पण तरी पण ह्या वेळेला दादा विनू बोलले की आचारी बोलवतो म्हणून, मग त्यामुळे त्यांनी आचारी बोलवलं होता. आणि आचार्याला बाकी सर्व तयारी आहे ते आम्ही करून दिली होती. आणि या वेळेला दादाला मी मटण कट करू लागले होते आणि ते मटण कट करताना ॲक्च्युली मला कापलं होतं.
उकळी फुटल्या. गॅस फास्ट आहे का नाही?
आणि नंतर त्या मी सरबत वगैरे बनवते, त्यामुळे मी आतमध्ये होते आणि तोपर्यंत इकडे आचार्यांनी मटण शिजायलाही घातलं होतं.
मांद फक्त कांद्यात टाकले काय? असंच टाकले कांद्यात शिजवून घ्यायचं चाललंय का आधी फक्त?
आमचं घर आहे ते NH4 हायवेच्या शेजारी आहे आणि प्लस ह्या गॅसचा आवाजही खूप मोठा येत होता, त्यामुळे ते व्हॉइस ओव्हर करते. आणि आता आचार्याने एका साईडला मटण शिजायला घातलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला मसाला भाजायला घेतलेला आहे. ॲक्च्युली यांची पूर्ण रेसिपी आहे ती मला शूट करायची होती, पण कामामुळे इकडे तिकडे जात होते आधीमध्ये मी, आणि त्यामुळे पूर्ण काही शूट घेता आलं नाही. पण त्यांनी अगोदर कांद्यामध्ये मटण शिजवून घेतलेलं आहे. या साईडला कांदा टाकून हळद मीठ लावून वगैरे मटण शिजवून घेतलेलं आहे आणि ते शिजते तोपर्यंत तिकडे त्यांनी तोपर्यंत मसाले भाजायला घ्यायचे होते. आणि आता या ठिकाणी त्यांनी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये त्यांनी कांदा आहे तो टाकलेला आहे आणि तो आता भाजत आहे. तोपर्यंत त्यांनी इकडे म्हणजे त्यांचं दोन्हीकडेही लक्ष झालं जातं, ते एकटेच होते हँडल करायला. आणि ते तिकडे कांदाही परतत होते आणि इकडे मटणही अधूनमधून हलवत होते, चेक करत होते, कारण की ते लागू नये म्हणून, कारण ह्या गॅसची फ्लेम आहे ती खूप जास्त होते. आणि त्यांचं वन बाय वन काम दोन्हीकडेही चालूच होतं.
रसनाच के रसना आहे, चिली पिली.
मगाशी बनवलेला रसना आहे तो कमी पडला होता, म्हणून मी पुन्हा रसना बनवला होता, कारण घरातले पितील म्हणून.
जेवणाचा निम्म्यात त्यांची पूर्ण रेसिपी नाही दाखवाय भेटत.
तोपर्यंत तिकडे यांचे मसाले सर्व टाकून झाले होते.
काय नाही केलेलं शूटिंग पहिले.
पहिलं की पण आता हे मसाला टाकलेलं
मसाला टाकला तुम्ही नाही आहे म्हणल्यावर आता काय करा.
काम चालेल ना सरबत बिरबत.
हा.
आता मिरची पोळी टाकली ना,
टाकले.
त्यांचा आवाज येणार आहे का गॅसना? <laughs>
ए बंद केलं.
शिजले का बघायचं?
हा, उडतंय कसा पडा पडा
आपल्या भरते टाकेल लगेच बाकीचं हे वस्तू.
सरबत वगैरे बनवेपर्यंत इकडे आचार्यांचा मसाला आहे तो भाजून झाला होता आणि शूटच करायचं राहून गेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी ह्याच्यामध्ये ह्यांनी सुकं खोबरं आहे ते भाजलेलं टाकलं होतं, प्लस तीळ, मगज आणि काजू याची बारीक केलेला मसाला टाकला होता. आणि तो त्यांचा मसाला आता भाजून घेतलेला आहे त्यांनी. आणि तिकडे ते अधूनमधून चेकही करत आहेत की मटण शिजलं आहे का ते.
हाच मसाला दोन्हीकडे वापरणार आहे का?
हो.
भारी आहे काय. जरा हा माझा ब्राईटनेस कमी आहे.
त्यांनी जो एकत्र मसाला भाजून घेतला होता त्यातला थोडा मसाला आहे तो त्यांनी तिखट रस्सा बनवण्यासाठी काढून घेतला होता आणि थोडासा मसाला त्यातच ठेवणार होते, म्हणजे त्यातले मटणाचे पीस काढून आता ते त्या मसाल्यामध्ये ॲड करून त्याचं सुक्कं बनवणार होते आणि रस्सा त्याच पातेल्यामध्ये तो मसाला ॲड करून तयार करणार होते.
मला फक्त स्टार्टिंगच्या व्हिडिओ काय आलं? पडशील.
चांगलं आहे. त्याला त्याला उकळी आली तेच की गॅस एकदम फास्ट म्हणलं वर यायचं कट जाणार ना सगळा. कटच कट कट कसला दिसतोय.
मी होती की जेवायला, भारी झालेलं जेवण. हो. अगं कार्यक्रमला गर्दी नाही, जेवायला वेळ लागते.
मग असंच असतं, माणसं काय देवाच्या यायला देते ते बस.
आपण इथं केलं का नाही सोसायटीचं?
सुजा कशाची तयारी चालली? कोशिंबीर.
आमचं काय घेऊ नको.
नाही घेत.
साल घे काकडी आणि टोमॅटो.
वहिनी म्हणलं थोडी कट करून बघा कडू. मीठ, साखर. साखर टाकले मी, आता मीठ टाकले आणि आता दही.
दही कशात आहे?
कोशिंबीर. थांबव जरा. कोण कुठली करणार आहे का? हां, इथं शूट कर आणि नंतर मम्मीला शूट कर थोडंसं एक 5 मिनिट. तर या ठिकाणी मी बनवत होते कोशिंबीर आणि वहिनी बनवत होत्या भाकरी आणि ते वहिनीचं भाकरीचं शूट करत घेत आहे गुड्डी. हो गई मेरी कोशिंबीर. छान दिसते भाकरी.
घरच्या ज्वारीचे.
हो एकदम. होय, मस्त झाल्या.
हो, घरच्या ज्वारीचे.
वहिनी बनवत आहेत भाकरी. आता झालाय ना भाकरीच फक्त. मस्त दिसते पांढरे शुभ्र.
हो.
मोबाईलचं काय? तर या ठिकाणी घरातले चिल्ली पिल्ली, भाऊजी आणि पप्पा आहेत, ते सर्वजण जेवायला बसलेले आहेत.
होय.
आणि इकडे आतमध्ये आम्ही सुद्धा जेवायला बसलेले आहोत. इथे बघू शकता तुम्ही मटण सुक्कं, रस्सा आणि कोशिंबीर, लिंबू आणि भाकरी आहे.
बाहेर गेलं कुठं काय माहिती. या जेवायला. आम्ही जेवण करतोय.
आता जेवण खाऊन आम्ही निघालेलो आहोत बॉबी बघायला. तयार कशा होते ते बहिणींना बघायचं आहे म्हणून. काँग्रेस आपणचं हॉटेल बंद आहे, यात्रा स्पेशल.
आम्ही नाही ते गेलो.
पोरं पळाली. बंद आहे रे, बंद आहे रे, बंद आहे रे, बंद आहे रे. आबा आमची री एंट्री, आमची री एंट्री तिथं री एंट्री का मी परत आली ना डबल आत. पनीरची तयारी चालली आहे पियाची. आई काय करते त्या? माझ्या मावस बहिणींना बॉब्या कशा तयार होतात ते बघायचं होतं. आमच्या इथे एक भडोत्रे आहेत, ते बॉब्या बनवतात, पण ते ॲक्च्युली त्यांचं बंद होतं दुपारच्या वेळेला. सो मग आम्ही आमच्या शेडाकडे गेलो, तिकडून परत आलो, काकीच्यात गेलो आणि तिथून घरी आलो. आणि ॲक्च्युली आम्हाला यात्रेत जायला भेटलं नाही, कारण की नंतर पाहुणे यायला सुरुवात झालेली 4 वाजल्यापासूनच. सो मग आम्ही गेलो नव्हतो, पण सर्व चिल्ली पिल्लींना घेऊन आमचे भाऊजी आहेत ते गेले होते यात्रेमध्ये. आणि हा त्यांचा एन्जॉय तुम्ही बघू शकता, त्यांचा पूर्ण एन्जॉय आहे तो भाऊजींनी शूट करून आम्हाला व्हिडिओ सेंड केले होते. या चिल्ली पिल्लीमध्ये आहेत ताईचे 3 मुले, आदी, जानू आणि वैष्णवी, दादाची 2 मुली, गुड्डी डॉली म्हणजेच आराध्या आणि मिताली, आणि माझा एक मुलगा वरद आणि माझ्या मावस बहिणीचा एक मुलगा शौर्य, अशी ही 6-7 जणं होती. आणि या सर्वांना भाऊजी घेऊन गेले होते आणि ह्यांनी खूप एन्जॉय केला होता यात्रेमध्ये. भाऊजींनी त्यांना खूप ठिकाणी खेळवलं वगैरे, खायला प्यायला घातलं आणि नंतरच मग घरी आणलं होतं.
ए, कसं लागतंय? छान आहे ना?
तुम्हाला देऊ का?
वरदनं काय घेतलं? मँगो. प्या, प्या.
Mango, jeera soda, fruit beer, Coca Cola, Sprite, lemon, orange.
हा घ्या, चला खावा. तुमचे आईस्क्रीम, तुम्ही आईस्क्रीमच खावा. हा तू बघ यांचा गोळा बघ.
मस्त आहे खायला. आम्ही
ए घ्या खावा. हा अरे चांगलं तरी आहे का? खावा.
तर हे शूट आहे ते आता डिरेक्टली रात्री 11 नंतरच आहे आणि ह्याच्या अगोदर सर्व पाहुणे वगैरे खूप जण जेवायला वगैरे आलेले आणि त्यामुळे आमची खूप धावपळ झाली होती आणि आम्हाला वेळच नव्हता काय असलंच कशाचाच, त्यामुळे शूटही घेतलं नव्हतं. आणि आता बऱ्यापैकी सर्व पाहुण्यांचं जेवण झालं होतं, फक्त आम्ही घरचे राहिलो होतो, पण खूप वेळ होतो आणि सर्वांना जायचं होतं, त्यामुळे आता या ठिकाणी आम्ही मामांचं बर्थडे सेलिब्रेशन करून घेतो आहोत.
हे तुझ्या मोबाईल सर्व आले पाहिजेत. होय,
या ठिकाणी मामांच्या बर्थडेसाठी सर्व त्यांच्या बहिणी आहेत, फक्त एक नाही आहेत की त्यांचे मोठे भाऊ आहेत ते नाही आहेत, बाकी सर्व बहिणी आणि आई वगैरे सर्व आहेत.
लाईनीने उभी राहिलेत काय सगळी? आम्ही नाही लाईनीत, आम्ही शूट करायला. लहानपणापासून पडलं असेल की. मामीने बोलले. अरे वा, सगळं डल झालंय ते.
माझी बहीण एकत्र येते ना बड्डेला.
मोठे आहे ना तुम्ही.
<laughs>
या आहेत मामींच्या बहिणी. ॲक्च्युली मामींच्याही दोन्ही बहिणी या ठिकाणी होत्या आणि मामांच्या चारही बहिणी या ठिकाणी होत्या.
हा, ह्याचा फ्लॅक्स आहे ना. फोटो नाही काढलेला, फक्त व्हिडिओ केलाय.
व्हिडिओच करते आम्ही, आमचं काम करतोय.
नाही का? Birthday to you, happy birthday to you. बरोबर हॅपी बर्थडे करताना कट झालं. <laughs> मामा मोठ्याला चारते. चला कट करा, चला द्या.
तर आता या ठिकाणी बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही जे जे जेवायचं राहिलं होतं ते सर्वजण जेवायला बसलो होतो. या ठिकाणी मी, आई, ताई, वहिनी, मामी, मोठे आई, मामींच्या बहिणी आणि गिरजा आणि स्वरा आम्ही सर्वजण आता जेवायला बसलेलो आहोत. अजून दादा आणि विनू आणि गुड्डी पण राहिलेले जेवायचे.
आलं ना गोळीनं.
मी जेवायला बसायच्या आधी थोडे पाहुणे गेले होते आणि आता राहिलेले मामा मामी वगैरे हे पाहुणे आता चालले होते.
Bye bye. Torch लावला आणि व्हिडिओ पण. अरे सगळीच मागं बसलेत का काय?
मोठी इकडे बस.
मोठे थांबत्या.
मग त्यांना
उद्या 12 तारीख
नाही, उद्या 10 तारीख आहे.
10 तारखेला का 12 तारखेला?
तर याच नोटवर माझा हा ब्लॉग आहे तो मी इथे संपवत आहे. तुम्हाला माझा हा यात्रेचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए हात कुठं?
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मामा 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 मामा.